नमस्कार, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आपण आज नेवी रोडला कोणतं नगर आहे? छत्रपती संभाजी महाराज नगर, शाहू नगर आहे का? बरोबर. तर बघा, राजर्षी शाहू महाराज नगर या ठिकाणी आलेलो आहे बघा विट्यामध्ये. तर ज्ञानदेव कॉम्प्लेक्स या ठिकाणी. तर बघू शकता की फरशा ठेवलेल्या आहेत या ठिकाणी आणि फरशाच्याच बाजूला एक साप त्यांना दिसून आला होता. हा इंडियन स्पॅक्टिकल कोबरा आहे, कारण त्याच्या मानेवरती आपल्याला जी होडमार्क असतं तर ते आपल्याला दिसतंय. तर बघा की त्याची त्वचा आहे ती गहू चिटकवल्यागत त्वचा आहे, यावरून आपण त्याला ओळखलेलं आहे. बघा, हिंदीमध्ये या सापाला घेवन या नावानं ओळखलं जातं. तर बघा, सरासरी सहा फुटापर्यंत वाढणारा अतिविषारी सर्प आहे. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन या प्रकारचं विष आढळून येत असतं आणि याला इंग्रजी नाव बघा Indian spectacled cobra, binoculate cobra किंवा इंडियन कोबरा असं सुद्धा म्हणलं जातं. त्याचे जर डोळे आपण बघितले तर काळ्या रंगामध्ये डोळे आहेत, डोळ्याची बाहुली गोल आहे. बघू शकताय गहू चिटकवल्यासारखी त्वचा आहे आणि होडमार्क असतो बघा त्याला, स्पॅक्टिकल म्हणजे चष्म्यासारखे दोन गोल असतात, त्वचा गव्हासारखी आहे. पोटाकडचा भाग जो असतो तो पांढरा असतो. सहा फुटापर्यंत वाढणारा हा साप आहे. सरासरी बघा तीन साडेतीन असतो, अधिकतम लांबी सहा फुटापर्यंत वाढतो. याच्यामध्ये पाच प्रकार येतात बघा, Andaman cobra, Caspian cobra, monocolored cobra, king cobra आणि हा आपल्यासमोर दिसतोय तो स्पॅक्टिकल्ड कोबरा. असे पाच प्रकार भारतामध्ये आढळून येत असतात. तर बघा त्यातील बघा किंग कोबरा आणि मोनोकलर्ड कोबरा आहे तर तो दोन मीटरपर्यंत विष फेकू शकतो. तर हा जो साप आपल्यासमोर आहे तर त्याच्यामध्ये एवढी क्षमता नाही, तो विष फेकू शकत नाही. आणि या सापाचा बघा सुदैवाने ऐंशी टक्के कोरडा चावा असतो. त्यामुळे बघा की हा जर साप चावला तर घाबरून जाऊ नका, घाबरून त्याला मारण्याचा वगैरे प्रयत्न करू नका, कारण याच्या विषापासून आपल्याला मेडिकल क्षेत्रामध्ये भरपूर फायदे असतात. भूल देण्याचे इंजेक्शन असेल किंवा रक्त पातळवायच्या गोळ्या असतील तर बघा रक्त पातळवायच्या गोळ्या ज्या असतात त्यामध्ये हेमोटॉक्सिन असतं आणि याचं न्यूरोटॉक्सिन असतं, ते आपल्या नर्वस सिस्टीमवरती भूल देण्यासाठी उपचार त्याचा होत असतो. त्यामुळे सापांना मारून कोणी निसर्गाचं नुकसान करायचं नसतं. ज्या वेळेला आपला धोका या सापाला वाटतो तर तो फणा वगैरे दाखवून पूर्वचेतावणी आपल्याला देत असतो. आणि माणसाच्या संपर्कात आल्यानंतर त्याची पहिली प्रतिक्रिया म्हणजे पळून जाणे, आणि जर त्याला कुठेही पळायला जागा नाही मिळाली तर तो शेवटचा पर्याय म्हणून तो हल्ला चढवत असतो. त्यामुळं साप दिसला की लगेच त्याला काठीनं मारू नका. तर बघा आपल्याला दिग्विजय कोळेकर यांनी कॉल केला होता. बघा ते वडी वडी रायबाग या गावचे रहिवासी आहेत, ते इथं असतात राहायला. तर त्यांनी कॉल करून या मुख्य प्राण्याला वाचवायला आपल्याला मदत केलेली आहे. त्यांचा पण मनापासून खूप खूप धन्यवाद आहे. बघा त्यांच्यामुळं हा जीव आपल्याला वाचवायला मिळालेला आहे.
तर बघा, आपण हाताची हालचाल या ठिकाणी करतोय अशी, म्हणून तो साप आपल्याला घाबरून त्यानं डोकं त्याचं लपवलेलं आहे. म्हणजे लक्षात घ्या, साप स्वतःहून कधी कुणाला चावत नसतात. आता हा भरपूर विषारी साप आहे, परंतु तो स्वतःहून हल्ला करत नाही. आपण त्याच्याजवळ बसलोय तरी तो हल्ला करत नाही. म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या की सापांना का मारू नका असं आम्ही वारंवार सांगत असतो. जोपर्यंत आपण आपण त्याला इजा करत नाही, इजा पोचवत नाही, तोपर्यंत कोणताही साप आपल्यावर हल्ला करत नसतो, त्यामुळे मारू नका. तर आपण त्याला पकडून घेतोय सुरक्षितपणे. व्हिडिओ बघून कोणी सापाला पकडू नका, त्यासाठी प्रशिक्षण महत्त्वाचं असतं, त्या सापाबद्दलची माहिती अतिशय महत्त्वाची असते. तर आपण त्याला आधी बरणीमध्ये पॅक करून घेऊया. तर बघा मित्रांनो, कशा पद्धतीने आपण त्याला पकडतोय. तर सापाला मारून निसर्गाचं नुकसान होतंय,
पाकच भेले हो. काय करणार? हम्म.
ते घाबरतंय आपल्याला आणि आपण घाबरतोय त्याला.
हम्म. त्याला बरोबर. ते जे ती जीव वाचवायला पळते बघा, ते काय चालतंय कोणाला? हम्म. पाले बिले खायला येते तर काय कोणाचं त्याच्याच बरोबर आहे.
हा, त्याच्या पोटासाठी मिळेल तेवढंच खाणार ना तो.
पाले बिले ह्याच्या हा बघा कोबरा आहे राव.
बघा, आपला फणा काढला, लक्षात आलं का? म्हणजे ज्या वेळेला त्याला धोका वाटतोय त्याच वेळेला तो फणा काढत असतो.
अहो अंगावर येणार की ते. बरोबर, करेक्ट. अरे डेंजर्स आहे.
अरे बापरे, हे किती भारी फणा काढला बघितलं का? हा, म्हणजे डेंजर, तसा डेंजर म्हणता येणार नाही. ज्या वेळेला त्याच्या जीवावर बेततंय ना त्याच वेळेला तो फणा काढत असतो.
हम्म.
फण्याच्या पाठीमागची डिझाईन खूपच सुंदर आहे बघा, आणि वेगळी आहे थोडीशी, म्हणजे की नेहमीपेक्षा वेगळी आहे.
हम्म.
बघू शकताय, ज्या वेळेला त्याला धोका वाटेल तेव्हा तो अशी पूर्व चेतावणी आपल्याला देतोय.
हे करू शकतो बरोबर.
म्हणजे की काळ्या बघा, लक्षात आलं का?
बघा. हम्म.
आता कसं असतं की शेवटी प्राणी आहे ते, स्वतःचं रक्षण स्वतः त्याला करायचं माहिती आहे, म्हणून ते स्वतःचं रक्षण करण्यासाठी प्रतिकार करतंय बघा.
प्राणी आहे.
बाकी काय विषय नसतो. साप कितीही विषारी असला तर तो स्वतःहून चावत नाही. आता आपण इथं बरणी हलवतोय आणि त्या बरणीकडे बघून तो पूर्व चेतावणी आपल्याला देतोय, बाकी कोणत्याही प्रकारचा त्याचा विषय नसतो. आपण जर आता बरणीमध्ये पॅक करून घेतोय बघा मित्रांनो. व्हिडिओ बघून कोणी सापाला पकडण्याचा प्रयत्न अजिबात करू नका, कारण ते जीवावरती बेतू शकतं, लक्षात घ्या.
करेक्ट.
आपण त्याला पकडलेला आहे. तर बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळ प्रक पकडलेला हा स्पेक्टिकल कोबरा निसर्गात कशा पद्धतीने जातोय बघा तुम्ही. अगदी सुरक्षितपणे तो निघून गेलेला आहे. धन्यवाद.